माझ्या मुद्दा असून मी सांगत आलो आहे. तर आपल्याला माहितीच कसं सांगायचं आहे तर आपल्याला कळत आल्यानंतर आपण लाईव्ह आपण माझ्या चॅनलला आपण व्यवस्थित ऐकायचं आहे, व्यवस्थित आपण पाहायचं आहे, व्यवस्थित आपल्याला पाहायचं आहे. आपल्याला कसं माहिती सांगायचं आहे तर आपल्याला कळत येते आहे. तर आपण व्यवस्थित पाहायचं आहे. आपलं नाव आहे शिंगाडे आहे. तर दुसरं आहे माझं नाव Ragnsidnd गा आपलं आहे Gavade. तर पंचेचाळीस हजार रुपये बिल झाल्यानंतर आणि व्याज वीस हजार लावले आणि ती चाळीसपैकी वीसला इकडे लावले व्याज व्याज आणि वीस हजार फ्री मोफत म्हणून आपल्याला दिलेल्या I I I कोणत्या तारखेला टाइम टेबल दिलेल्या तर दोन हजार तेवीसला सव हां त्याच्या आधी दिलं होता, म्हणजे एक म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसला आपण झालेला होता, म्हणजे दोन हजार बावीसला आपण झालेल्या होत्या. बरं, दोन हजार बावीसला झाल्या त्या, दोन हजार बावीसला म्हणजे बावीस दोन हजार बावीसला झालं तर ते आता मग काय झालं ते पुढच्या तारखेला मग ते मागं देत आलं होता. आता इथे येऊन रखडलेला होता. हे आहे आता आता मी एक मिनिट आता मी विचार करतो आहे, म्हणजे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला तिथं पैसे ह्या सव्वीस मार्च दोन हजार तेवीसला तिथं येऊन पैसे ठकला आणि मार्च आणि हे एप्रिलमध्ये आपलं काय कुठं घडप झाले का हे आपल्याला कळत आलेलं आहे. माझा व्हिडिओ वापसा फेसबुक टाकायचा आहे. माझं नाव गावडेवाडी आता जिल्हा दक्षिण सोलापूर. आपण कोणत्या आपण हेडू येतात हे हेडूला आपल्याला लाईव्ह करायचं आहे, एवढे विसरू नका. तर लाईव्ह आपण जर बघितल्यानंतर हा अर्धवट लाईव्ह आपण पाहू नका, तर व्यवस्थित पूर्ण लाईव्ह आपण बघितल्यानंतर आपण आपल्या पुढचे हेडू येतात. माझं सांगतोय आपलं कसं झालं आहे, पंचेचाळीस हजार रुपये आणि वीस हजारला व्याज लावले. आता किती वर्ष झाले, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे किती वर्ष झाले तर दोन दोन हजार बावीस एक, दोन हजार तेवीस दोन, दोन हजार चोवीस तीन, तीन हे चार वर्ष आता हे झालेल्या ह्या लवकर केली. तर आपण अवश्य आपल्याला व्हिडिओ आपल्याला लवकर पाहायला राहिला आहे. आणि आपण मी गरीब माणूस, मी ह्यात जाऊन फसलो आहे. मला जर कोणती जर कंप्लीट झाली तर आपल्याला एकशे दोन, एकशे पाच, एकशे सात, एकशे सात आपण त्या क्रमांकामध्ये त्या कंप्लीट झाली. मला मला कंप्लीट होत शकतो आहे. मला कोणती तक्रार होतो. आणि सहा वर्षाचा आपल्याला सहा वर्षाचा एक शिक्षा होणार जातं ऑर्डर दे पुत्रा, मी हे मी मार्ग काढत देतो आहे. तर आपण हे स असे सहा वर्ष आपल्याला मी देईल, हे माझे हे करावं होतं आहे. मी गरीब माणूस, तुमचं सपोर्ट साक्षीदार ऐका. कोणा मला फोनपे व्यवहार झाल्या त्याने आपण त्यांच्या मोबाईल दिलं, आम्ही जरा जरा काम आहे. तर नंतर मी बघतोय तसं खड खडल मेसेज गेले, म्हणजे पैसे गेले. म्हणजे हे मला मला पैसे गटवलो आहे. मी गरीब कुठेतरी फसलो आहे. मी मी वाटलं मलाच येड चांगला म्हणून मलाच फसवलं आहे, मलाच फसवलं आहे म्हणून असं मी काय वागलो आहे. मी कुठेतरी मी वाचील, मी कुठेतरी जीव घेऊन मी फाशी घेऊन काय मरू का, मला हे कळले नाही. माझी वेळ ती चाले. तर आपण हे घटना असं काय घडलं, ह्या वे ह्याचं पैसे किती होत्या, आता एक पाच मिनटात आपण एकच दाखवणार येणार आहे. तर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कळत आल्यानंतर आता एवढं झालं आहे. त्याचं व्याज एकाच दहा हजार एकाच दहा हजार नऊ हजार सहाशे हे झाले. आज एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी कळत आलेल्या ह्या शिंगाडे ह्यांच्याकडून नोंद झाले. तर आपले व्हिडिओ आपलं लवकरच व्हायरस होणार आहे, व्हायरस म्हणून झालेला आहे. मी व्हॉट्सअपला तुम्ही लाईव्ह वापरून पाहणार येतो आहे. तर ह्या लवकर आपण खाली दिलेल्याबद्दल दिलेला पंचेचाळीस पंचेचाळीस हजारनं मी चार वर्ष मी वाट पाहिलो होतो, चार वर्ष ओलांडले तर आणि पैसे देतो म्हणतो आहे, देतो म्हणतो आहे. आता मला अडचण आली आहे, मी वाचू का मरू, आता तीच राहिले आहे. आता हे टेन्शन टेन्शन म्हणजे टेन्शन म्हणजे टेन्शनच असतो आहे. कधी काय करू काय नाही, माझ्या घरी एक रुपया नाही दादानो, एक रुपया नाही. मी काम करून काय फायदा नाही, मला काम करून काय फायदा नाही, मला काय करायचं नाही. तर त्याला म्हणतो आहे कशाला लागतं रे, कशाला लागतं रे, नाही रे आमच्या भो आमच्या गांडीत घालायचं आहे म्हणतो आहे का, नाही आहे ना, मग कशासाठी लागतो आहे. आता हे तर व्या व्याज झाले दोन्ही दोन्हीचा मी पुढचे पुढे मी दाखवणार आहे. दोन्ही व्याज वीस हजारचं साडेनऊ साडेनऊ हजारना एकोणीस हजार दोनशे रुपये व्याज झाले. बघा वीस हजारचा व्याज हजारचा वीस हजारचा तर झालेला एकोणीस हजार दोनशे रुपये झाले. आता आता हे तीनशे सहाशे घातलं म्हणजे वीस हजारला गेलेला, म्हणजे आता किती होणार आता बिल? आता लगेच लगेच दाखवणार साठ हजार पासष्ट हजार आपल्याला लगेच दाखवणार येणार आहे. दुसऱ्या पानावर आपण जाऊया लगेच दोन मिनिटात. तुम्ही लवकर लाव लाईव्ह आपण पाहत आहे, व्यवस्थित पाहत आहे, व्यवस्थित पहा. तर आपल्याला हेडू आपला आता दुसरा द आता दुसरा पान बदल आलेला आहे. आता असं एक व्यवस्थित दाखवल्यानंतर तुम्ही सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस कळत आलेला. त्याच्या आधी दोन हजार बावीस तेवढंच झालं होतं, एवढंच आहे. असं जर घडला त्या कोणती कंप्लीट झाली, कोणत्या आपलं दोघं असो तिघं असो पाच जणांनंतर माणूस माणूस जर घावला तर माणूस जर घावला गावात गावडेवाडी म्हणून आपण कळत आलेली Ragnsidnd Gavade यांचे मोबाईल नंबर हे कळत यावं. ह्या मोबाईल नंबर हे चालू आहे तर तुमचं काय मी आज मी ऐकत नाही, आता मी पुढं मी क बघत नाही, तुमच्या गावात कोणीच बघणार नाही, गरीब माणसाला कोणीच बघत नाही. आणि मित्र आणि भाऊसारखं आणि मित्रासारखी आणि माणसं आपण कसं बोलावं काय नाही. आता येणार काळ हे कोणती आता हे बघणार नाही, कोणाचं कोण आणि कोणाचं माणूस आता आम्ही बघणार नाही आणि कोणाला बोलत नाही, कोणाला काहीच करणार नाही. म्हणजे दुश्मन ते कर मरा ना तर वाचा तिकडं, मला काय घेणं नाही, तुमच्या घरी आलं नाही, मला काय तू आमच्या घरी आलं नाही. कळत आलं तर सतरा एक मार्च दोन हजार पंचवीस रो रोजी कळत आलेला कळत आलेले. तर ह्या नऊ हजार सहाशे ह्या हे दहा हजारचं आपल्याला खाली दाखवलं जात आहे. दहा हजार आपल्याला इथं कळत आलेले होते. मग हे कळत आल्यानंतर आपण पुढचं लगेच दाखवलं जातं. शनिवार आज आहे एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. आपण Ragnsidnd म्हणे आपलं कळत आलेले ह्या मोबाईल नंबरवरती कॉल करू शकतो आहे. तर व्हिडिओ आपल्याला व्हिडिओवर आपलं कळत येते. तर पंचेचाळीस हजार रुपयांना एकोणीस हजार दोनशे रुपये एवढं झालं आहे. पासष्ट हजार रुपये म्हणजे त्याचा एक हजार रुपये आठशे एक हजार कमी आहे. साठ हजार चार साठ हजार साठ हजार चार हजार दोनशे रुपये झाले. मी आता म्हणजे चौसष्ट हजार दोनशे रुपये झाले. एवढं बिल देणार आहे का? आणि एकंदर आणि आता आणि एक वर्ष थांबला, आता इथनं आणि एक वर्षाला आणि सत्तर हजारला जाते बघ. कसं करणार? दिवाळी म्हणल्यावर आता सत्तर हजार मला काही बी करून मी आता ह्याच्यात मी एक मे दोन हजार पंचवीस रोजी मी वाचेल का मरेल. आता हे माझ्याकडं वेळ समाप्त झाले. कोणती मला कोणीच अडवू शकणार नाही. माझी कोणती वेळ येईल, मला कोणता संकट घावेल, मला संकटामध्ये गा पुढं जाता येणार नाही. मी काय सांगता येत नाही आता, मला काहीच सांगता येत नाही. मी पुढं जाईल, मी वाचेल, जगेल ना, त्याला काय काय होईल, त्याला काय होणारच आहे. तुमच्यात कोणचं साक्षीदार कोणच्या सपोर्ट नाही तर त्यांना कारळ होतो आहे. कोणते पोलीस स्टेशन तू कोणतं वाचवत आहे, कामती, मंगळवेढा, पंढरपूर, सांगो सांगली हे आपल्याला कोणते आपल्याला अटॅक होतो आहे. त्याला सहा वर्ष सात वर्ष आमच्या आपले एकदा फाय कंप्लीट झाली तर ही नोंद घेतली. आपल्याला आज गाव Ragnsidnd Gavade यांचे गावडेवाडी मोबाईल नंबर सांगतो आहे ऐंशी दहा सहा डबल आठ शून्य चाळीस. त्या क्रमांकाला फोन फोन लागेल, टेलिफोन. तर आपलं कोणते आपल्याला सा करत आहे. तर आज एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी समाप्त झाला. धन्यवाद. गरीब माणूस आहे मी, गरीब माणूस आहे मी, काय करणार? मी पोटास मी जमून आलो आहे. आज गावात कोणी बघत नाही. मी माणूस आहे काय, मी येडा आहे काय, शाणा आहे? आता मी पुढं मागं बघणार नाही. कोणी सरपंच असो का सदस्य सरपंच असू द्या, आता कोणीच बघणार नाही. आता आम्ही कोणाचं बोलत नसतो रे. आम्ही आम्ही गरीब आहे, आम्ही कुठं तर जगू तर वाचू, आम्ही कुठं तर आम्ही मार्गन जाऊ द्या. ते कोणीच आडवं येऊ नका. आडवं आला तर खल्ल्यास, जीव संपला. आडवं आला तर संपला, काही करू शकणार नाही, पुढचं काही करू शकत नाही, कोणती होणार नाही. कुठं चालला मसण्यात, येतं आमच्या मसण्यात, तुमची करतो तुमची भजी. काहीच बोलायचं नसतं. पुढचं कुठं काय चालू आहे तर पुढचं काही विषय काढायचं नाही. माझं मार्ग वेगळंच असतं आणि ह्याचं वेगळंच किड्या उठलेल्या असतात. धन्यवाद. एवढं सांगितलं काय, एवढं लक्षात कोणाचं पाप आणि कोणाचं पाप लागणारच आहे, पाप लागणारच आहे. एवढं पाप लागणार, श्राप लागणार आहे. एवढं श्राप लागणार ना, हे भयंकर वाईट ते संघटना घालणार तुम्ही. कधी वाचील कधी मरील तुम्ही. तुम्ही एवढं एवढं पेडणार आहे ना, या भयंकर पेडणार, कोणीच काही करू शकणार नाही. भयंकर वाईट कुठे बी संकट घाऊ द्या, कोणते ॲक्सिडेंट होऊ द्या, ॲक्सिडेंट दररोज मरतात. तर ॲक्सिडेंटमध्ये घावला तुम्ही खलासच आहे, तर जीव संपणार आहे. जरा सोलापूर जर फिरला, कुठं जरा हायवेवर जरा कुठं जरी फिरला, कुठंतरी महाराष्ट्रामध्ये कुठंतरी फिरला, तुमच्या दोन चाकीला बरोबर पुढं मागं तुम्हालाच कार्य करते येते. एवढं काय वाटलं होतं ह्या देवा म्हणून हे देव आहे, तुम्हाला पापच करणार नाही, माफ करणार तर येणार नाही. आपण देव आहे. या रंगसिद्ध सम रंगसिद्ध म्हणून कशासाठी आहे? ह्या देवासारखा आपण मी शांत राहतो आहे. कधी बोलले का, कधी काय केलंय? अरे मामाच कळत नाही आणि तुमचं जे वेगळंच बोललं असतो आहे. आणि देवासारखं आपण बोलतो आहे. मी माझं सगळं हे शांत राहतो आहे, ह्या Ragnsidnd शांतच राहतो आहे. आणि दुसरं जर जागेत राहिला तर तुमचं काही खरं नाही. आणि कोणाला माफ करणार राहत नाही. कुठंतरी याविषयी घावला तरच तुमचं समाप्त झाला, कोणीच काही करू शकणार नाही. आणि डॉक्टरकडे सल्ला गेला तर तुमचं व्यवसायच करणारच आहे. डॉक्टर सल्ला म्हणताय तुमचा एक बाजार संपला आहे, काही खळखळ संपला. तर हे डॉक्टर डॉक्टर लोकांनी कोणती काही करू शकणार नाही, काही करू शकणार नाही. कधी मरेल येईल, कोणाचं वेळ कसं येईल आणि वेळ कसं येईल हे बी सांगून येणार नाही. एवढं लक्षात ठेवा. आणि पाप कोणाला पाप कोणाला लागेल, कोणाला सरप कसं लागेल, ते पैसे घेतात, ते पैसे ते घेतात, लवकर देत नाही, त्यांना सरप लागणारच आहे लवकर. ते पैसे देत नाही त्यांना सरप लवकरच लागणारच आहे. एवढं माझ्यासाठी खोटं बोललो आहे. मी खोटं बोलत नसतो, तुम्ही खोटं बोलता. ते देवासारखा मी शांत असतोय, कधी खोटं असते ते मलाच सरप लागतो लागतोय. मीच खोटं हाणतोय, मीच मारून घेतोय, माहीत आहे ना? मी बोललो, मीच हाणून घेतोय दगडावर पायावर. का कधी बरोबर होतोय, बरोबर मार्ग निघतोय. आणि तुम्ही जर कुठं जरी एक चांदा कुठं जरी सटकलं, एक सटकच असतो रे दादा. धन्यवाद. येणारे हेडू आपला फरची हेडू आपल्याला गुढीपाडवा, दसरा, दिवाळी हे आपल्याला आपला हेडू आपल्याला होणारच आहे. आपला चौदा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी, चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपला रंगपंचमी आणि होळी आपल्याला साजरा करायचा आहे. दादानो साजरा करायचा आहे. तर आपल्याला लवकर आपल्याला करावं. ह्या तेरा आणि चौदा तारखेला आपला रंगपंचमी आणि एक होळी आपल्या आनंद आनंद आपलं करायचं आहे. तर तुमच्या येणार तारखेला कोणची वेळ हे कसं येईल हे बी सांगून येणार नाही. आज दररोज घटना दररोज घटना घडतात. कसं मरेल कसं वाचेल त्याला वर देव करतात. असं किती तर घटना घडतात, त्यांना बरोबर केलं असतो आहे. थोडं साजरा करा, आनंद आनंद करा, गोड गोड आपल्याला करायचं आहे. आपला रंगपंचमी आणि होळी आपल्याला आनंद आनंद आपण कसं बोलावं काय नाही हे आपल्याला कळत यावं. धन्यवाद. एवढंच झालेलं आहे. एवढं पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे आणि त्याला लाईव्ह आपण बघायचं आहे. आपण नाव टाकलं ना गावडेवाडी आणि गावडेवाडी दक्षिण सोलापूर आपलं कळत येते.